राज्याच्या तिजोरीच्या चाव्या कुणाकडे आहेत असा प्रश्न मतदारांना पडलाय. कारण एकीकडं अर्थमंत्री अजित पवारांनी तिजोरीची चावी आपल्या हाती असल्याचा दावा केला, तर तिकडे सत्ताधारी भाजपनं मुख्यमंत्र्यांकडेच तिजोरीचे अधिकार असल्याचा प्रतिदावा केला होता आणि या चढाओढीत शिंदेंची शिवसेना ही मागे नाही. आता या सगळ्या वादावर शरद पवारांनी सत्ताधाऱ्यांना खोचक टोला लगावला आहे.
तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय. मग बघा काय ते.
जे जे काही विकासाला पैसे लागतील ते विकासाला पैसे देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल, कारण नगर विकास विभाग माझ्याकडे आहे, गृहनिर्माण विभाग माझ्याकडे आहे, रस्त्याचं M S R D C विभाग माझ्याकडे आहे.
तर समोरचे उमेदवार म्हणणार तिजोरीची किल्ली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे.
नगर परिषदांच्या निवडणूक प्रचारात विकास निधीवरनं सत्ताधाऱ्यांमध्ये जणू चढाओढ लागली आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी भलेही राज्याच्या सत्तेत एकत्र असले तरी नगर परिषद निवडणुकीत अनेक ठिकाणी त्यांच्यात सामना रंगलाय. त्यातूनच हे कुरघोडीचं राजकारण सुरू झालंय. पण आता शरद पवारांनी या चढाओढीवरनं सत्ताधाऱ्यांना खोचक टोला लगावला.
जी काही चढाओढ चालली ती पैसे किती द्यायचे? मत मागतो मी, कामावर नाही मागत, मी पैसे देईन, मी निधी देईन. ही ही काही गोष्ट चांगली नाही. म्हणजे शेवटी अर्थकारण आणून निवडणुका जिंकायच्या हा दृष्टिकोन असेल तर त्याचं भाषण केलेलं बरं.
नगर परिषदेच्या निवडणुकीत मतदारांना चुचकारण्यासाठी सत्ताधाऱ्यांकडनं विकास निधीच्या आश्वासनाचा फंडा वापरला जातोय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तर आपल्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान न केल्यास निधीवरती काठ मारण्याचा धमकीवजा इशारा दिला होता.
तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय.
त्यावरून विरोधकांनी त्यांच्यावर टीकाही केली होती. पण आता शरद पवारांनीच मुद्द्याला हात घातल्यामुळे राजकारण पेटलंय.
शरद पवार साहेबांनी सरकार चालवलं अनेक वर्ष, त्यांनी सरकारमध्ये बसून निधी वाटलेला आहे. त्यांनी अनेक निवडणुका निधीची घोषणा करून लढलेल्या आहे, त्यांनी अनेक निवडणुका निधीच्या घोषणा करून जिंकलेल्या आहे. त्यामुळे शरद पवार साहेबांनी आता इतक्या उशिरा आम्हाला हे सांगणे मला वाटतं योग्य नाही.
निवडणुकामध्ये असे आरोप प्रत्यारोप होत राहते. आता कोण बोलला काय बोलला मला माहीत नसताना मी उगीचच काही रिॲक्शन देणं योग्य नाही. पण ठीक आहे, प्रत्येक पक्ष आपापला परीनं प्रयत्न करून राहिला.
नगर परिषद निवडणुकीत राज्याची तिजोरी चर्चेत आली आहे. तिजोरीच्या चाव्या कुणाकडे आणि तिजोरीचा मालक कोण यावरनं सत्ताधाऱ्यांकडनं दावे प्रतिदावे केले जात आहेत. तसंच एकमेकांचे दावे खोडून काढण्याचा प्रयत्न केला जातोय. पण आता शरद पवारांनी खोचक टीका केल्यानंतर वादाचा भडका उडालाय. Bureau report, news eighteen Lokmat.